बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
इचलकरंजी - कबनूर मार्गावरील युवकाच्या खून प्रकरणी चार आरोपींना अवघ्या आठ तासाच्या आत अटक. इचलकरंजी - कबनूर मार्गावर अभिनंदन जयपाल कोल्हापुरे या युवकाचा खून झाला. या प्रकरणी चार आरोपींना अवघ्या आठ तासाच्या आत अटक करण्यात आली. पंकज संजय चव्हाण वय सत्तावीस, रोहित जगन्नाथ कोळेकर वय चोवीस, विशाल राजू लोंढे वय एकतीस, आदित्य संजय पवार वय एकवीस यांना अटक करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण कोल्हापूर शाखेने केली. दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी रात्री एक ते दोन वाजण्याच्या सुमारास इंदिरा हाऊसिंग सोसायटी कबनूर येथील घरातून अभिनंदन जयपाल कोल्हापुरे यांचे अपहरण करून खून केल्याप्रकरणी डॉक्टर अभिषेक जयपाल कोल्हापुरे यांनी फिर्याद दिली. फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद झाला आहे. तपास पथकाला आरोपी पंकज चव्हाण व त्याचे साथीदार हे चौंडेश्वरी फाटा, चिंपरी, तालुका शिरोळ येथे येणार असल्याबाबत पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना गोपनीय माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलीस पथकासह चौंडेश्वरी फाटा येथे सापळा लावून आरोपी पंकज चव्हाण, रोहित कोळेकर, विशाल लोंढे, आदित्य पवार यांना ताब्यात घेण्यात आले. आरोपीकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता आरोपी रोहित कोळेकर याच्याबरोबर हॉटेलमध्ये रात्री झालेल्या भांडणाचा मनात राग धरून अभिनंदन कोल्हापूर यास त्याच्या घरातून अपहरण करून त्याच्या डोक्यात सिमेंटची पाईप टाकून त्याला ठार मारल्याची कबुली दिली. पुढील तपास पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, शिवाजीनगर पोलीस ठाणे करीत आहे.